सातव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा संपलेली असून ग्रामविकास मंत्रालयाने आज दिनांक सहा मार्च दोन हजार एकोणीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. जिल्हा परिषद सेवेतील वर्ग तीन व वर्ग चार या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू होण्याबाबतचा आजचा एक शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाबाबत सविस्तर वृत्त आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र nepwalwalde. मित्रांनो, हा शासन निर्णय PDF स्वरूपामध्ये मी उपलब्ध करून दिलेला आहे. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पी डी एफची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून तो डाउनलोड करू शकता आणि स्वतः तो बघू शकता. मित्रांनो, हा तुम्हाला G R अत्यंत आवश्यक आहे, कारण की यामध्ये दिलेल्या सुधारित वेतन श्रेणींची माहिती यामध्ये दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपल्याला कोणती वेतन श्रेणी लागू होणार आहे आणि कोणती लेवल आपल्याला लागू होणार आहे, याची इत्यंभूत माहिती तुम्हाला याच्यामधून मिळू शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊया की आजच्या जी आरमध्ये नेमके काय आहे. तर जिल्हा परिषद सेवेतील वर्ग तीन व वर्ग चार च्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग, दिनांक सहा मार्च दोन हजार एकोणीस. मित्रांनो, हा G R आजचाच आहे, वाचा. यामध्ये काही शासन निर्णय दिलेले आहेत, आपण याची प्रस्तावना जाणून घेऊया. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीवरील केंद्र शासनाचे निर्णय विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याकरिता श्री के पी बक्षी, सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराची स्थापना करण्यात आली होती. सदर समितीच्या शिफारशी शासनाने काही फेरफारासह स्वीकृत करण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयाने घेतला आहे. त्या अनुषंगाने रा-, इतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर जिल्हा परिषदामध्ये वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत महाराष्ट्र नागरिक सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस च्या संदर्भ क्रमांक तीन अन्वये अधिसूचित केली आहे. तसेच संदर्भ क्रमांक चारच्या परिपत्रकानुसार प्रारंभिक वेतन निश्चितीबाबत व थकबाकी अदा करण्यासंदर्भात सविस्तर कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. या आधारे राज्यातील विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या जिल्हा परिषदमधील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम दोनशे चौऱ्याऐंशीच्या परंतुनुसार अनुदेय असलेल्या अधिकारानुसार तसेच उपलब्ध अन्य अधिकारांचा वापर करून शासन असे आदेश देत आहे की संदर्भ क्रमांक दोन अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा अधिसूचित वेतन नियम दोन हजार एकोणीस मधील वेतन निश्चितीचे नियम व संदर्भ क्रमांक तीन अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस मधील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये वेतन निश्चिती व थकबाकी अदा करण्यासंदर्भात नियम निर्मित केलेला असून सोबतच्या जोडपत्रातील जिल्हा परिषदमधील कर्मचाऱ्यांना योग्यता फेरफारासह लागू करण्यात येत आहे. मित्रांनो, या आदेशान्वये एक जानेवारी दोन हजार सोळा पासूनच आपल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना संवर्ग तीन व संवर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना हा सातवा वेतन आयोग लागू होत आहे. सुधारित वेतन संरचनेत वेतन निश्चिती करण्यासाठी आवश्यक तो विकल्प हे आदेश निर्मित झाल्याच्या दोन महिन्याच्या आत देण्यात यावा. एकदा दिलेले विकल्प अंतिम राहील. मित्रांनो, आपल्याला एक जानेवारी किंवा एक जुलै या दोघांपैकी एक विकल्प आपल्याला द्यायचा आहे. तो मित्रांनो, विकल्प कसा द्यायचा, वेतन निश्चिती विवरणपत्र कसा भरायचा याची इत्यंभूत माहिती मी करिता एक मी व्हिडिओ बनवला आहे. वर दिलेल्या आय या बटनावर तो व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघू शकता आणि विकल्प कसा भरायचा याची माहिती इत्यंभूत माहिती तुम्ही घेऊ शकता. या आदेशान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित वेतन संरचनेमुळे होणारा अतिरिक्त खर्च जिल्हा परिषद सेवेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्च घालण्यात येतो त्याच लेखाशीर्षाखाली खर्च घालण्यात यावा व तो मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकोणऐंशी दोन हजार एकोणवीस सेवा नऊ दिनांक सहा नऊ दोन हजार एकोणीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, हा G R आजच प्रसारित झालेला आहे. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ही जी वेबसाईट दिली आहे यामध्ये हा शासन निर्णय उपलब्ध आहे. परंतु मित्रांनो, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या मी पी डी एफची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून तो पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता आणि स्वतः आपल्या मोबाईलवर हा G R बघू शकता. मित्रांनो, यामध्ये काही शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांच्या, जिल्हा परिषद अधीनस्थ जेवढे संवर्ग तीन आणि संवर्ग चारचे जे सर्व कर्मचारी येतात त्यांची इथे वेतन श्रेणी आणि स्केल ह्या इथे दिलेल्या आहे, तुम्ही ह्या बघू शकता. मित्रांनो, हा G R तुम्ही पी डी एफ स्वरूपात घेऊन घ्या आणि प्रत्यक्ष बघून घ्या. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितलात, तुम्हाला आवडला असेलच. तर मित्रांनो, जर तुम्हाला आवडला असेल तर खाली दिलेल्या थंब बटनावर क्लिक करून लाईक करा.
आणि मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ करता माझा Techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.